ताबडतोब थांबवायला हव्यात या सहा गोष्टी. एक, जास्त विचार करणे. या विचारांच्या फेऱ्यात अडकणे थांबवा. जास्त विचार करणे म्हणजे एखाद्या गोष्टीवर सतत विचार करत काय झालं तर किंवा काही वाईट घडलं तर अशा शक्यतांमध्ये अडकणे. हे विचार मनात भीती, ताण आणि नकारात्मकता निर्माण करतात. यामुळे मन अशांत होतं, आत्मविश्वास कमी होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. अशा विचारांमध्ये अडकून राहिल्यामुळे आपण वर्तमानाचा आनंद गमावतो आणि उगाचच भविष्यातल्या गोष्टींची चिंता करत बसतो. हे थांबवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्तमानावर लक्ष केंद्रित करणं. जे विचार तुमच्या कामासाठी किंवा समस्येसाठी उपयोगाचे नाहीत त्यांना सोडून द्या. कुठलीही समस्या असेल तर तिला सोडवण्यासाठी ठोस कृती करा. काय झालं तर या विचारांमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा आज काय करू शकतो याचा विचार करा. स्वतःला शांत ठेवण्यासाठी ध्यानधारणा करा. आवडत्या गोष्टी करा किंवा विचारांच्या गुंता सोडवण्यासाठी ते लिहून काढा. सतत चिंता करून काहीच साध्य होत नाही, उलट तणाव वाढतो. म्हणूनच भविष्याची अनावश्यक चिंता न करता ठाम पावलं उचलणं आणि परिस्थितीला सकारात्मक दृष्टिकोनाने सामोरं जाणं जास्त महत्त्वाचं आहे. काय झालं तर या विचारांमधून बाहेर पडा आणि स्वतःचा वेळ आणि ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. दोन, भूतकाळात जगणे. भूतकाळात जगणे म्हणजे जुन्या गोष्टी, चुका किंवा घटनांमध्ये सतत अडकून राहणे. आपण काही गोष्टी विसरू शकत नाही, जसे की अपयश, वाईट अनुभव किंवा दुःखद घटना, आणि त्याच विचारांच्या फेऱ्यात अडकतो. यामुळे मन सतत अस्वस्थ राहतं, वर्तमान काळाचा आनंद गमावतो आणि आयुष्य पुढे नेण्याची ताकद कमी होते. भूतकाळावर विचार करणं थांबवण्यासाठी हे समजून घ्या की जे झालं ते बदलता येत नाही, पण त्यातून शिकून पुढे जाणं आपल्या हातात आहे. जुन्या आठवणींना पकडून ठेवणं म्हणजे वर्तमान काळाचा आनंद नष्ट करणं होय. तीन, वर्कआउट चुकवणे. वर्कआउट म्हणजे तुमच्या शरीरासाठी एक उत्तम गुंतवणूक आहे. शरीर सशक्त, लवचिक आणि निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटांचा व्यायाम केवळ तुमच्या वजनावर नियंत्रण ठेवत नाही, तर ताणतणाव कमी करून मानसिक स्वास्थ्य देखील सुधारतो. नियमित वर्कआउटमुळे हृदय मजबूत राहतं, पचनक्रिया सुधारते आणि शरीराला ऊर्जा मिळते. तुम्ही कोणताही व्यायाम निवडा, जसे की जॉगिंग, योगा, वेटलिफ्टिंग किंवा झुंबा, तो तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार असावा. सुरुवातीला हलक्या व्यायामाने सुरुवात करा आणि नंतर हळूहळू त्यात वाढ करा. वर्कआउटमुळे शरीरातील स्नायू मजबूत होतात, लवचिकता वाढते आणि सांधेदुखी कमी होते. शरीर सशक्त ठेवण्यासाठी केवळ व्यायाम पुरेसा नाही, त्यासोबत योग्य आहार, पुरेशी झोप आणि हायड्रेशन महत्त्वाचे आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, नियमित व्यायाम ही केवळ शरीरासाठी नसून तुमच्या आत्मविश्वासाला आणि एकंदर जीवनशैलीला सुधारणारी सवय आहे. त्यामुळे वेळ काढा, तुमच्या शरीरासाठी काम करा आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी वर्कआउटला तुमच्या जीवनाचा एक भाग बनवा. चार, उद्या सुरुवात करतो म्हणणे. उद्या सुरुवात करतो असं म्हणणं ही फक्त वेळ टाळण्याची सवय आहे. आपण अनेकदा काही गोष्टींसाठी योग्य वेळ येईल असं म्हणत असतो, पण सत्य हे आहे की योग्य वेळ कधीच आपोआप येत नाही. पुढे ढकलण्यामुळे फक्त वेळ वाया जातो, इच्छित गोष्टी दूर राहते आणि आत्मविश्वास कमी होतो. कोणत्याही गोष्टीची सुरुवात पुढे ढकलत गेलो तर आपण कधीही त्यात यशस्वी होऊ शकत नाही. पुढे ढकलल्यामुळे सवयी सुधारण्याची किंवा स्वप्न पूर्ण करण्याची प्रक्रिया सतत लांबत राहते आणि मनात अपराधीपणाची भावना निर्माण होते. आजच सुरुवात करणे हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. सुरुवात छोटी असली तरी ती महत्त्वाची असते. उद्या या काल्पनिक वेळेपेक्षा आज हा तुमच्या हातात असलेला खरा क्षण आहे. आज सुरुवात केली तर तुम्ही तुमच्या ध्येयाच्या एका पावलाने जवळ जाता. सुरुवातीचे दिवस जरी कठीण वाटले तरी तीच सवय पुढे मोठ्या यशात रूपांतरित होईल. त्यामुळे वाट पाहणं थांबवा, विचार करणे कमी करा आणि आजपासूनच कृती सुरू करा. आजची लहानशी सुरुवातच उद्याच्या मोठ्या यशाचा पाया ठरेल. पाच, नकारात्मकतेचं ऐकणं. नकारात्मकतेचं सतत ऐकलं की मनावर वाईट परिणाम होतो. इतरांच्या नकारात्मक बोलण्यामुळे आत्मविश्वास कमी होतो, उत्साह हरवतो आणि आपण आपले ध्येय गाठण्याआधीच कमी पडतो असं वाटू लागतं. ही नकारात्मकता आपल्या विचारसरणीत रुजते आणि आपल्याला पुढे जाण्यापासून अडवते. यावर उपाय म्हणजे सकारात्मक गोष्टींना स्वतःला वेळ देणं. सकारात्मक विचारांमुळे मन शांत राहतं, ऊर्जा वाढते आणि आत्मविश्वास वाढतो. तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, जसे की तुमच्या आवडीचं काम, चांगली पुस्तके वाचणं, प्रेरणादायी लोकांच्या कथा ऐकणं किंवा ध्यानधारणा करणं. सकारात्मक विचारांमुळे तुम्हाला तुमच्या क्षमतांवर विश्वास बसतो आणि समस्यांचा सामना करण्यासाठी नवीन दृष्टिकोन मिळतो. त्यामुळे नकारात्मकतेकडे लक्ष न देता चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी वेळ द्या. सकारात्मकतेचा सराव हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरतो. जीवनात जेव्हा तुमचं लक्ष सकारात्मकतेकडे जातं तेव्हा नकारात्मकता आपोआप कमी होऊ लागते आणि तुम्ही तुमच्या यशाकडे अधिक वेगाने वाटचाल करू शकता. सहा, वेळ वाया घालवणे. वेळ वाया घालवणं म्हणजे आपल्या आयुष्याचा अमूल्य हिस्सा हातातून गमावणं. वेळ ही अशी गोष्ट आहे जी एकदा गेली की परत येत नाही. आपण वेळ वाया घालवतो तेव्हा त्या वेळेत जे काही चांगलं घडू शकलं असतं ती संधी गमावतो. उगाचच वेळेचा वापर न करता दिवस संपवणं हे केवळ आयुष्याचा आनंद कमी करणं नव्हे, तर आपल्या ध्येयापासूनही लांब जाणं.
वेळ वाया घालवण्याचं सर्वात मोठं नुकसान म्हणजे आपण आपल्या क्षमतांचा योग्य उपयोग करत नाही. यामुळे आत्मविश्वास कमी होतो, अपराधीपणाची भावना निर्माण होते आणि जीवनात अपयशाचा अनुभव येतो. यावर उपाय म्हणजे वेळेचं योग्य नियोजन करणं. आपल्या ध्येयांसाठी प्राधान्य ठरवा, लहान सोप्या टप्प्यांमध्ये त्यांची वाटचाल करा आणि वेळेचा प्रत्येक क्षण परिणामकारक बनवा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ वाया घालवणं थांबवलं आणि योग्य प्रयत्न सुरू केले तर आजचा प्रत्येक क्षण तुमच्या यशासाठी उपयोगी ठरेल. वेळेचा सन्मान करा, कारण तुमचं यश, आनंद आणि समाधान यासाठी तीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. मंडळी, आपण दररोज नवनवीन प्रेरणादायी विचारांसोबत भेटत असतो. त्यातलाच हा एक प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.